त्या दोघांचा ब्रेकऑफ झाला होता त्याला नोकरी लागायला वेळ होती अजून पण ती थांबायला तयार नव्हती शेवटी गेली ती त्याला सोडून आणि तो सतत तिला आठवून रडत राहायचा प्रेम विश्वास भावना यावरचा विश्वास उडून गेला होता त्याचा त्या गोष्टीला तीन वर्ष झाली पण त्याने लग्न न करण्याचा निर्णय घेतला घरचे तर नेहमी मागे लागून राहायचे पण हा नेहमी टाळाटाळ करायचा पण एकदा त्याची आई त्याला न विचारताच मुलीकडच्यांना बोलावते तो येतो ऑफिसमधून सगळे बसलेलेच असतात सगळे समोर असल्यामुळे तो टाळाटाळ न करता गप्प बसतो मुलीकडे पाहायची तर इच्छा नसते पण घरचे सगळे खूपच आग्रह करतात बोलण्यासाठी बाहेर घेऊन जाण्याचा आग्रह करतात दुसऱ्या दिवशी भेटण्याचं ठरवतात त्या दिवशी कसा तरी तो तिला नकार द्यायचा हाच विचार तो रात्रभर करत असतो दुसऱ्या दिवशी ते भेटतात संध्याकाळचे चार वाजलेले असतात तेवढाच त्याला ऑफिसमधून फोन येतो तसाही त्याला तिला नकार द्यायचा असतो बोलायची पण इच्छा नसते म्हणून तो तिला बोलतो मला ऑफिसमध्ये जरा थोडं वेळ काम आहे तुमची हरकत नसेल तर आपण जाऊया का ती ते ठीक आहे दोघेही टॅक्सीत बसतात पूर्ण वेळ शांतच कोणीच काहीच बोलत नाही ऑफिस येतं ते बिल्डिंगपाशी येतात तो तिला म्हणतो वर चल पण ती म्हणते उगीच ऑफिसमधले गैरसमज करतील मी थांबते खाली तू ये जाऊ आणि तो जातो तो ऑफिसमध्ये जातो काम करत असतो त्याचे साहेब त्याला बोलावतात आणि त्याला प्रमोशनचं लेटर देतात आणि बाहेर देशात जाण्याची संधी पण असते तो खूपच खुश होतो पण त्याचे साहेब बोलतात की तुला आत्ताच्या आत्ता मला एक प्रेझेंटेशन तयार करून द्यावं लागेल मला लवकरात लवकर त्यांना कर सेंड करायचं आहे तो तयार होतो आणि लागतो का मला ती खाली वाढ बघत आहे हे विसरूनच जात होतो सहा वाजतात नंतर सात आठ साडेआठ फायनली त्याचं प्रेझेंटेशन तयार होतं तो जातो साहेबांना द्यायला ते पण खुश होतात साहेब आता घरी जा आणि घरच्यांना पण आनंदाची बातमी दे तेही वाट बघत असतील ना त्याला अचानक आठवतं तो तिला खालीच सोडून आला होता आणि या प्रेझेंटेशनमुळे विसरूनच गेला होता ती गेली असेल निघून असंही त्याला वाटतं पण जर थांबली असेल तर तो लगेच निघतो तिथून मन खूपच अस्वस्थ असतं त्याचं तो गेट बाहेर येतो पाहतो तर काय ती असते एका आडोशाला उभी त्याला काय बोलावं सुचतच नाही तो सॉरी ग मी विसरूनच गेलो होतो मला वाटलं तू गेली अशील तू गेली का नाहीस मला फोन तर करायचा ना ती अरे तूच तर बोलला की थोडा वेळ काम आहे म्हणून मला वाटलं येशील लगेच आणि फोन करायला तुझा नंबर आहे का माझ्याकडे मनात आलं तुझ्या घरी तुझ्या बाबांना विचारावा नंबर पण मग ते तुलाच ओरडले असते नंतर आणि माझ्या घरच्यांना विचारलं असतं तर त्यांचा पण तुझ्याविषयी गैरसमज झाला असता वरती जावं वाटलं पण परत ऑफिसमध्ये तुला डिस्टर्ब होईल म्हणून नाही आले आणि तू बोलला होतास ना येतो मग तिला काय बोलावं हे समजत नाही त्याला पण तीच मन तिचं मन आवडतं त्याला तो मला आवडलीस तू ती अरे पण असं अचानक आपण अजून काही बोललो पण नाही तू ओळखलंही नाही मला अजून नीट लगेच असं ठरवायचं कारण तो हो कारण आहे पण मला एक सांगायचं आहे तुला मी एका मुलीवर खूप प्रेम करत होतो तीही करत होती पण लग्नासाठी ती तयार नव्हती तिला माझ्या प्रेमासोबत माझे पैसे नाव प्रसिद्धी हेही हवं होतं पण तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं मी तिला थोडा वेळ मागितला पण तोही ती द्यायला तयार नव्हती शेवटी गेली ती सोडून मला त्यानंतर माझं प्रेम आणि विश्वास सर्व निरार्थक वाटू लागलं म्हणून मी नेहमी लग्नाला टाळाटाळ ताल करायचो तुलाही नकार द्यायचं हेच ठरवलं होतं मी खूप आधीच पण आज जे झालं त्याने माझे डोळे उघडले जिच्यावर मी इतका प्रेम करत होतो तिने मला कधी वेळ दिलाच नाही आणि आज माझ्या फक्त एका शब्दावर तू इतका वेळ थांबलीस आणि मी विसरलो होतो हे ऐकूनसुद्धा तू मला समजून घेतलंस इतकं कदाचित प्रेम होण्याला अजून वेळ असेल आपल्यात पण मला तुझा स्वभावच आवडला ते पुरेसा आहे आपल्या संसारासाठी हो ना जर तुलाही मी आवडलो असेल तर सांग ती हळूच नजर खाली घेते त्याला तिचं उत्तर समजतो तो आईला फोन करतो आणि बोलतो मला मुलगी पसंत आहे मित्रांनो लग्न करण्यासाठी प्रेम हे गरजेचं असतंच पण त्यापेक्षाही एकमेकांना समजून घेणं तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक ला करा शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद